आताच झालेल्या वुमन प्रीमियर लीगमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू वुमनने आयपीएलचा पहिला टायटल जिंकला. जे 16 वर्षात जेंट्स पुरुष करू शकले नाहीत, ते 2 वर्षात लेडीजनी करून दाखवले. तर मित्रांनो, लेडीजनी आयपीएल जिंकला, आयपीएलचा टायटल जिंकला, तर आता पुरुष आयपीएलचा टायटल जिंकतील का? मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी कशी टीम केली आहे? विराट कोहली, फॅफ डुप्लेसिस, कशी टीम केली आहे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी? आयपीएलचा पहिला किताब जिंकतील का? तर मित्रांनो, आपण पाहणार आहे पहिल्या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध होणाऱ्या पहिल्या सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरची टीम प्लेइंग 11 कशी असणार आहे? ते चेन्नई सुपर किंग्सना त्यांच्या घरामध्ये जाऊन हरवू शकतील का? त्यांनी टीम कशी तयार केली आहे हे आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, सलामीला फाफ डुप्लेसिस आणि विराट कोहली येतील. एक बाद झाल्यानंतर रजत पाटीदार, 4 नंबरला ग्लेन मॅक्सवेल, 5 नंबरला महिपाल लोमरोर, 6 नंबरला कॅमरन ग्रीन, 7 नंबरला दिनेश कार्तिक, 8 नंबरला करण शर्मा, 9 नंबरला लोकी फर्ग्युसन, 10 नंबरला मोहम्मद सिराज आणि 11 नंबरला आकाशदीप सिंग. अशी असेल रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूची प्लेइंग 11 चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, चेन्नई सुपर किंग्सच्या घरामध्ये जाऊन रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आयपीएलचा पहिला सामना जिंकेल का? हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण मराठीतून क्रिकेटबद्दल माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही आमची ड्रीम इलेव्हनची फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन आमच्या टेलिग्राम चॅनलवर देत असतो, तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम.